नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित महावितरण यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात याबद्दल. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे, यानुसार शिकाऊ उमेदवारांसाठी जाहीर सूचना देण्यात आलेली आहे. यानुसार शिकाऊ उमेदवार अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार दोन हजार चोवीस पंचवीससाठी प्रशिक्षणार्थी पदे भरती करणे अहमदनगर मंडलांतर्गत सर्व विभागांमध्ये सर दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीसाठी शिकाऊ उमेदवार भरती करायचे आहेत. त्यासाठी पदसंख्या तसेच अटी आणि शर्ती देण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता, पदसंख्या आहे, पदाचं नाव आहे लाईनमन. एकूण जागा ज्या आहेत दोनशे ब्याण्णव जागा आहेत महावितरणसाठीच्या. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण चौदा जागा आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जमाती चौदा आणि इतरसाठी दोनशे चौसष्ट जागा आहेत. यानंतर कम्प्युटर ऑपरेटरसाठी पाहू शकता एकूण एकोणतीस जागा ज्या आहेत इतरसाठी आहेत, म्हणजे ओपनसाठी असणार आहेत. यानुसार अटी आणि शर्ती पाहूयात. दोनशे ब्याण्णव आणि ज्या दोन तीनशे जवळजवळ बावीस जागा ज्या आहेत महावितरणमध्ये ह्या भरती केल्या जाणार आहेत. विविध पदांसाठीच्या शिकाऊ उमेदवारांसाठीच्या तीनशे बावीस जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा पाहूयात. पहिल्यांदा वयोमर्यादा जी आहे, वय उमेदवाराचं वय जे आहे अठरा ते तीस वर्षादरम्यान असणे आहे आवश्यक आहे. यामध्ये मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष सूट आहे. उमेदवार हा अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कामाचे ठिकाण जे आहे अहमदनगर जिल्ह्यात कुठेही असेल. शैक्षणिक पात्रता दहावी पास आणि महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळाचा अभ्यासक्रम मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा दोन वर्षाचा डिप्लोमा, I T I, वीजतंत्री, तारतंत्री परीक्षा उत्तीर्ण, तसेच कम्प्युटर ऑपरेटर पदासाठी computer operator and programming assistant परीक्षा उत्तीर्ण यांची सरासरी काढून खुल्या वर्गासाठी किमान पंचावन्न टक्के आणि मागासवर्गीयांसाठी पन्नास टक्के गुण आवश्यक आहेत. यानंतर कागदपत्र जमा करण्यापूर्वी अर्जदाराने शासनाचे जी अधिकृत वेबसाईट आहे apprenticeship India dot O R G या वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. उमेदवाराने आपले शैक्षणिक कागदपत्रे, शाळा सोडल्याचा दाखला, दहावीचे उत्तीर्ण गुणपत्रक, प्रमाणपत्र, I T I computer operator and programming assistant सर्व सत्रांचे गुणपत्रक, जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास आधार कार्ड, अप्रेंटिस रजिस्ट्रेशन यांच्या छायांकित प्रती सोबत मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी पाच जून दोन हजार चोवीस ते सहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेत आणावेत. संपूर्ण कागदपत्रे माहिती सादर केल्यास उमेदवारास अपात्र केले जाईल. त्याचबरोबर प्रशिक्षण संपल्यानंतर शिकाऊ उमेदवारांना कंपनीच्या सेवेत घेणे बंधनकारक नाही. त्याचबरोबर जाहिरातीमध्ये किंवा जाहिरातीच्या काही भागांमध्ये अंशतः बदल किंवा संपूर्ण जाहिरात रद्द करण्याचे अधिकार हे कंपनी राखून ठेवत आहे. याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती, महावितरण कर्मचारी पाल्यास प्राधान्य देण्यात येईल. पत्ता जो आहे अर्ज करण्यासाठी किंवा जी मुलाखत आहे पाच जून आणि सहा जून दोन हजार चोवीस रोजी या वेळेत जो पत्ता आहे अधीक्षक अभियंता मंडळ कार्यालय विद्युत भवन अहमदनगर इथे तुम्हाला हजर राहायचं आहे. महत्त्वाच्या डॉक्युमेंटसह कागदपत्र पडताळणीसाठी. अशा पद्धतीने तीनशे बावीस जागांसाठी शिकाऊ उमेदवाराची भरती आहे महावितरण अहमदनगरसाठी. यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.